सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तक भटांनी आज पत्रकार परिषद घेण्यात आली काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या लढवण्यात येणार आहेत ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे परंतु तयारी केलेली आहे सोलापूर जिल्ह्यातील देवडेपण पंचायत समिती नगरपालिका नगर, नगर परिषद ही नगर, निवडणूक साधारणतः कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढवू आणि त्यातले कमीत कमी यावेळी महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषद मध्ये महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहाशे घेण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठशे ते येतील अशी आम्हाला सांगोला बार्शी आणि अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे तर ज्याला जा जे काही इच्छुक का असतील ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर एमआयम पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो तालुक्याचे चार तालुक्याचे अध्यक्ष निवड आहेत मी बाकीचा आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो अजून महाविकास आघाडीची बैठक होणार आहे तर तुम्हाला काय निमंत्रण आहे काय काय निमंत्रण आहे आम्हाला पण पक्षाच्या अध्यक्षाला जरी साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंग जायचं का, का, का चा, नाही